शरीराच्या प्रत्येक भागाचं, प्रत्येक अवयवाचं, प्रत्येक पेशीचं, श्वासाचं, हृदयाचं, संपूर्ण भागाचं कार्य हे निसर्गाने किंवा देवाने जन्मताच ठरवून दिलेलं आहे. मग तो तो भाग कशासाठी वापरला जातो किंवा चांगल्या पद्धतीने कसा वापरावा हे माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. विषय आपण तोंडाचा घेऊया. तोंडाचा वापर आपण जनरली बोलण्यासाठी करतो, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा वापर तोंडाचा हा आहे की जे तुम्ही खाता किंवा पिता ते द्रव किंवा घन पदार्थ तो आत द्रव स्वरूपात आत जावा, त्याशिवाय त्याच्याशी बॉडी टेम्परेचर मॅच व्हावं, या अनुषंगाने तोंडाची रचना असते. उदाहरण जर घ्यायचं असेल तर पाण्याचा एक घोट तुम्ही घ्या, आधी तो तोंडात तुम्हाला थंड असेल तर थंड आणि गरम असेल तर गरम वाटतो, पण काही वेळ जर तो घोट आपण तोंडात धरून ठेवला तर काही वेळाने आपल्याला जाणवतं त्याचं टेम्परेचरही राहत नाही आणि थंडपणाही राहत नाही. तो बॉडी टेम्परेचरशी पूर्ण मॅच झालेला असतो आणि त्या जे थंडच्या किंवा गरमच्या संवेदना असतात त्या तिथं संपलेल्या असतात. म्हणजे याचाच अर्थ तोंडाचं महत्त्वाचं कार्य आहे, तुम्ही खाल्लेलं किंवा प्यालेलं ते बॉडी टेम्परेचरशी मॅच करून ते पोटात पाठवणं. बॉडी टेम्परेचरशी मॅच न होता जर ते पोटात गेलं तर काय होईल? उदाहरणार्थ एखाद्या गरम ताव्यावर आपण एखादा पाण्याचा थेंब टाकला, काय होईल? तडतड तडतड आवाज होईल आणि त्या पाण्याची वाफ होते. तोच प्रकार पोटाचाही आहे. पोट हे थोडक्यात गरम तावा किंवा बॉडी टेम्परेचरप्रमाणे तयार झालेली उष्णता त्यात असते आणि तो त्या अग्नीत आपण जर हे अति थंड जर झोकलं तर साहजिकच तेथील स्नायूंवर त्यांचा परत तो ताव्याप्रमाणेच परिणाम होतो. म्हणून हे समजून घ्या, तोंडाचा योग्य पद्धतीने जर तुम्हाला तुम्ही आपलं वापर केला तर आरोग्याच्या निम्मे समस्या तुमच्या कमी झालेल्या असतील. करून बघा, जे काही खाल किंवा प्याल ते तोंडात धरून ठेवा, ते व्यवस्थित सॉलिड असेल तर चावा, थंड असेल तरी लाळ त्याच्यात मिश्रण होऊ द्या, घोळा त्याला तोंडातल्या तोंडात आणि त्याच्यानंतर ते आत घ्या. बॉडी टेम्परेचरशी मॅच झालेलं अन्न किंवा द्रव जेव्हा आत जातं ते पचायलाही सोपं असतं आणि त्यातून खऱ्या जी ऊर्जा आपल्याला अपेक्षित असते ती त्यातून मिळते. करा, स्वस्थ राहा, मस्त राहा.